तुम्ही काय गेलास तर अरे तू झोपली. स्वीटी बघतीय बघा, जाऊन बसली नाही, आम्ही देणारच नाही तुला. कसं तो कामाचो काय. नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे इकडे आंबे जे आहेत ना ते काढलेले होते, तर ते आता बॉक्समध्ये भरून ठेवायचे आहेत. तर ते भरण्याचं काम इकडे चालू आहे. तर आधी आम्ही गेलो होतो ते म्हणजे धरणाजवळ बोटिंगसाठी, आणि बोटिंगवरून तिकडून आलो तर आमचे साहेब बघा, म्हणजे गोल्डन साहेब आमचे दमले आहेत आणि स्वीटी इकडे बसलेली आहे. तर गोल्डन खूप दमला आहे, कारण की खूप त्याने मस्ती केली नाही, खूप सगळीकडे फिरला आहे आणि स्विमिंग पण त्याने भरपूर केलं आहे, त्याच्यामुळे तो दमलेला आहे. तर त्याला आमच्यासोबतच बसायचं असतं इथे, त्याच्यामुळे तो एकतर त्याला आंबे बघायचे पण आहेत आणि एकतर एकीकडे तो दमलेला पण होता, त्याच्यामुळे असं शांतपणे बसून आहे.
फालतू खात ना ह्यो, फालतू खाणार आहेस.
हम्म सांग मी अक्को घातलंय.
व्यवस्थित व्यवस्थित लाव. हो. गवत टाकलं ते भरपूर तू होय नाही झाले, भरपूर टाक गवत. व्यवस्थित लावा काढ व्यवस्थित.
गोल्डन झोपलं बिचारा, म्हणाला मी झोपलोय.
पण ते इकडे करून कशा झोपायला पाहिजे आमच्याकडे का?
तुम्ही काय गेलास तर स्वीटी काय बघतोस ग, मोजतस का ते रावर?
पातळ पातळच लावायचं सर. लाग नको, नको बोलायला नाही नको, उगाच गचडी करून शकत नाही.
आंब्यावाले नु आमचे दुसरे आंबेवाले झोपले. ही बघ कशी दोघाय. गोल्डन म्हणता काय तर बांधून ठेवा, मी नंतर आपले पिकले काय खाय.
इथं टाकतो का उजी आता कापून टाकलाय तेवढा.
आता
आधी.
त्याका घेऊन चल. ऐक चावच नाही यार. चल पुढे चल, चल पुढे. सुटीला बघ बघू. अरे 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 गोल्डन
थांब, अरे पडणार पडणार तो. अरे
पुढे हो, मार खाशील गोल्डन. चल आधी पुढे हो. मोठं ऊन आणलं आपण आणले ना.
खाली ठेव, खाली ठेव. आधी पिकले आहेत का बघ.
तू वास घेऊन बघितलं?
त्या सुटी येईल बघू आपण काढता तो या.
तू नाही फोडायची आहेस रे.
तू नको करू कामा. ए अरे तिला बघू दे ना आता.
थांब, नको फोडू. अरे
बघ बघलं मारलं ना तुला ते. त्याची पेटी ना त्याला भरलेले ना आंबे. तू झोपलेला त्यावेळी.
थांब, अरे थांब
नेवचा त्या का ओढी.
थांब, ती काय करणार पकड तर. अरे अरे कुठे कोण चालला?
ए ए अरे तिकडे गय.
फोड. चल मागे चिकट टेप लागेल तोंडात काय तरी ते.
सुटी आली आहे बघा कशी बघायला. गरम झालं हाय तो तुझे आंबे ते मोठं आंबे वालो जाऊन जाऊन ती पेटी नुसतो बघत थांब आता. तर काय आनंद झाला ही बघा कुठे आता जातीये. तिला दाखवलं होतं ना कोणी आंब्याची पेटी. हे मोठे डिटेक्टिव्ह आहेत आमचे स्वीटी. यामध्ये आमचा कार्टून. आंब्याची पेटी भरवतो त्या गोल्डन झोपा काढत होतो. आता बघू धावता. सुटी काय आहे ग त्याच्यात? ए गवत नाही न्यायचं आहे गोल्डन.
अरे सोड,
काल घरभर केलेलंच गवत.
चल तिकडे.
तो बाई एक पिकलो पिवळं झालं.
हो पिकलाय मस्त.
ए थांब ह्या काय.
अरे
अरे वरती ह्याचे ना कारनामेच हे असतात. बाकी सगळे हिरवे आहेत वाटतं.
काल तर व्हायला पाहिजे का जराशी.
हम्म.
अरे अरे आंबा कोण झाला?
हा ना मला आता कामाक लावतो गोल्डन. आंबे नको नेऊ.
अरे
स्वीटी बघतीय बघा कशी ती.
थांब बघ सुटी जरा, तुमची पिकलेत का जरा बघू दे.
स्वीटीला त्याच्यात बसायचं असतं म्हणून तर बघते. तुला आपण ना दुसरं बॉक्स रिकामं झालेलो त्याच्यात बस बस जा मग.
ते दे दुसऱ्या बॉक्समध्ये ठेवायचं ते असणार बघ.
ते पिवळे पिवळे झाले ते.
हा ते खालचे ठेवूया आणि हा वेगळे ठेवूया.
स्वीटी बघा पेटीतच जाऊन बसलीये. हा कार्टून इकडे गवत घेऊन आहे आणि ही पेटीत जाऊन बसली म्हणते माझे सगळे आंबे, तुमचं काही नाही. हो आंबेवाले आंबेवाले गवत खातो. गोल्डन तू कामाचं काय नाही असा काम डबल लावशील तर गवत घेऊनच फिरतोय नुसता. ही बघा आंब्याची मालकी. आता त्या पेटीत जा अडकला कुठे नख नका कशी अडकतात. ए गोल्डन आता ती बघ बे, दुसरी पेटी लागता तुका.
अरे
तू गेलास ना काढू तो मला काय तर माझो मालक बघून घेत खावच्या वेळी माका मी येतले फक्त. स्वीटी काय करतेस ग? स्वीटीला ना असे बॉक्स आवडतात.
हे बघ, हे बघ पिकले बघ.
हम्म इकडे पिकले ना असे आंब्याचे बॉक्स आले ना की त्याच्यात गवत असतं ना तर स्वीटी त्याच्यात बसून राहणार. तिला लय आवडतं बसायला त्याच्यात.
हे इकडे पिकत आलेत. हो आंबेवाले, आंबेवाले गवत खातात हा काहीतरी.
परत थांब.
गोल्डन तुका काय भेटणार नाही, आम्ही देणारच नाही तुला आता आंबे.
अरे, अरे, अरे.
सगळं गवत काढतोयस. सुटी म्हणताला ती पेटी बंद केलास, मी जरा बसणार होते. सुटीला पण लय आवडतं असं बघायला काय काय. आता आली आहे परत हा, एक फेरी मारून बाहेर नाही आली.
अरे बा.
काय गोल्डन तू, गोल्डन डांबीस आहे. आता आंबे कापले असते ना तर लगेच हजर झाला असता.
चल ते गवत त्याच्या टाक्यावरती.
ए गोल्डन पेटी बघ बंद करतात, पेटी बंद करतात बघ. अरे ते गोल्डन तुका आंबे देऊचोच नाही आम्ही, तू आमचं ऐकतच नाहीस. <laughs> बघतोय बघ, लक्ष ठेव ना बरोबर किती पेटे झाले किती आंबे होत. हा ना आता परत जाऊन जाऊन बघणार हा, वाकून वाकून पिकलात काय पिकलात काय म्हणून विचारत. सुटी ए सुटी, सुटीचे आमच्या बांगडे संपलेत म्हणून जरा परत वा वाकान वाकान बघता मग बांगडे आणतास काय. ती पण तिथे राहिलं खाली. सुटी शेपटी गोल्डन ती बघ तिथे दोन पेटे ठेवलेले आहेत, जाऊन जाऊन बघ विचारायचं आंब्यांका.
चल, असं आहे ये.
बघ ये म्हटल्यावर बघ चाललो कसो तो, कामाचो काही नाही, खाऊक फक्त पुढे.